Press the subscribe button and hit the bell icon to never miss a video from SmitAura.
नमस्कार. आरोग्याच्या दृष्टीने बागकामाचे अनेक फायदे सांगितले जातात. बागकाम मानसिक तणाव कमी करण्यास मदत करतो. यासोबतच स्वतः फुललेल्या बागेत लोक भावनिकरित्याही गुंततात असं तज्ज्ञ सांगतात. लॉकडाऊन दरम्यान हाती असलेला वेळ बऱ्याच लोकांनी बागकामासाठी दिला. लॉकडाऊनमध्ये इतर कामांसोबतच बागकाम केलेल्यांमध्ये सकारात्मक बदल घडून आल्याचं पाहायला मिळालं. निसर्गाच्या सभोवताली राहण्याचे अनेक फायदे आहेत. झाडं मोठ्या प्रमाणात प्राणवायू पुरवतात. ऑक्सिजनच्या पातळीमुळं संप्रेरकाचा स्राव योग्य राहण्यास मदत मिळते. मातीकाम केल्यानं शरीरातील सेरोटोनिनचं जे प्रमाण आहे ते नियंत्रणात राहतं. सेरोटोनिन म्हणजे मानवी स्वभावाशी संबंधित असणारं संप्रेरक. माती आणि फुलांच्या सुगंधामुळं मूड देखील फ्रेश होतो. त्यामुळं अनेक अभ्यासक बागेत अथवा गवत असणाऱ्या जागी अनवाणी फिरण्याचा किंबहुना झाडांना मिठी मारण्याचा देखील सल्ला देतात. करोना काळामध्ये बऱ्याच नकारात्मक गोष्टींना सामोरं जावं लागलं. लॉकडाऊनसारख्या कठीण काळात बागकाम केल्यानं भरपूर ऊर्जा मिळाल्याचं अनेक जण सांगतात. इतकंच कशाला, तर आम्ही गार्डन प्रेमी गार्डन्स क्लब ग्रुप कोल्हापूरचे जे आम्ही मेंबर्स आहे यांनीसुद्धा बागकामामध्ये खूप वेळ दिला. बागकाम केल्यानं संयम वाढला असंही आम्ही आवर्जून सांगतो. वनस्पतींच्या सानिध्यात राहिल्यानं स्वतःमध्ये खूप पॉझिटिव्ह बदल झाल्याचंही आम्हाला जाणवलं. अन्नाची ॲलर्जी, संधिवात आणि तत्सम शारीरिक समस्या असणाऱ्या व्यक्तींनाही नेचर थेरपी घेण्याचा सल्ला दिला जातो. ही थेरपी घेतल्यानंतर अगदी कमी वेळात प्रकृती सुधारल्याची अनेक उदाहरणं पाहायला मिळाली आहेत. ही थेरपी लोकांना नैराश्य, चिडचिड, मानसिक आजार यावर मात केल्याचं निदर्शनास आलं आहे. निसर्गाच्या सहवासात राहणं हा देखील एक उपचारच आहे. निसर्ग नकळतपणे आपल्याला खूप काही शिकवत असतो. प्रत्येक वेळी निसर्गाच्या सानिध्यात जाणं शक्य नसणाऱ्यांनी घरात बाग फुलवण्याचा पर्याय आहे. बागकाम केल्यानं श्वसनक्रिया सुधारते, रक्तदाब आणि बरेच आजार आटोक्यात राहण्यास मदत मिळते. शिवाय बागकाम केल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते आणि एकाकीपणाही दूर होतो असं मानसोपचार तज्ज्ञ सांगतात. बागकाम एखाद्या थेरपीप्रमाणे काम करतं. पेरलेल्या बियापासून अंकुर आणि रोप तयार होऊपर्यंत सर्व गोष्टी जवळून पाहता येतात. या प्रक्रियेतून खूप गोष्टी शिकायला मिळतात. शिवाय अडचणींना सामोरं जाण्याचं बळही मिळतं.
तर तज्ज्ञ सांगतात की निसर्गाला कमी न लेखता आपल्या घरातील सदस्यांप्रमाणे वागवा. निसर्ग भरभरून देत असतो, आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. बागकाम करण्याचे अनेक फायदे आहेत. आजारपण कमी येतं, डिमेन्शियाचा धोका कमी येतो, मन प्रसन्न राहतं, रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हाडे मजबूत राहतात. काही संशोधनामध्ये असं आढळून आलं आहे की जे लोक झाडं, फुलझाडं यांच्या सहवासात असतात अथवा बागकामात रमलेले असतात अशा लोकांना डिमेन्शिया होण्याची शक्यता कमी असते. कारण झाडांमुळे त्यांचे एकटेपण नाहीसं होतं आणि मानसिक ताण कमी झाल्यामुळं अनेक आजार होत नाहीत. बागकाम करण्यासाठी तुम्हाला दिवसभरात काही वेळ उन्हात उभं राहावं लागतं. बऱ्याचदा ही वेळ सकाळच्या कोवळ्या उन्हाची असते, कारण झाडांना पाणी देणे, खते घालणे हे अनेकांचे सकाळचे काम असते. त्यामुळे शरीराला पुरेसे व्हिटॅमिन डी मिळते, जे तुमच्या हाडांच्या मजबूतीसाठी चांगले असते. बागकाम केल्यामुळं तुमच्या हाडांचे आरोग्य सुधारते आणि सांधेदुखीचा त्रास देखील कमी होतो. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.